बाळांनो, इकडं ऐका. आपल्या वर्षात महिने किती असतात? 12. किती असतात? 12. महिन्यात ऋतू किती असतात? तीन. किती असतात? 4 महिन्याला एक ऋतू. एक ऋतू असतात. किती ऋतू असतात? तीन ऋतू असतात. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. उन्हाळ्यात काय होतंय रे? ऊन लागतंय की नाही? ऊन लागू नये म्हणून आपण काय करतो?
छत्री घेतो.
छत्री घेतो. फॅन आणि वारं लागू दे, गरम होतंय म्हणून काय करतोय? फॅन लावतोय. फॅन खाली बसतोय की नाही? वाऱ्याखाली बसतोय की नाही?
उकडतंय की नाही आपल्याला?
आपलं गरम होतंय की नाही? हा, आणि ह्याच्यात पावसाळ्यात काय होतंय? पाऊस पडतोय. मग पाऊस आपल्याला लागू नये म्हणून काय करतोय? छत्री घेतोय, रेनकोट घालतोय. घालतोय की नाही? आणि हिवाळ्यात काय होत्या? थंडी वाजत्या. मग थंडी वाजू नये म्हणून काय करतोय? स्वेटर घालतोय, कान टोपडं घालतोय. घालतोय की नाही? आणि काय करून, जाळ करून, शेकोटी करून, जाळ करून आपण शेकत बसतोय की नाही हिवाळ्यात, थंडी वाजते म्हणून. कळालं काय? तीन ऋतू असतात. उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. हिवाळा. बरोबर.